महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी अशा चर्चांना उधाण आलेलं होतं की जयंत पाटील लवकरच शरद पवार यांची साथ सोडणार आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये सामील होणार आहेत. अनेक जण असंही म्हणत होते की जयंत पाटील हे कदाचित अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गटामध्ये जातील. आणि या चर्चा जेव्हा सुरू झालेल्या होत्या तेव्हा शरद पवार गटामध्ये अनेकांना आनंदाचं उधाण आलेलं होतं, आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. हे कोण होते? तर हे होते jitendra awhad, म्हणजे यांच्यापैकी एक. क्या बेटा मन में लड्डू फुटा अशी यांची अवस्था झालेली होती. कशी तर यांना असं वाटत होतं की प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पक्ष सोडल्यानंतर शरद पवार साहेब आपल्याला पक्षाध्यक्ष करतील का, तर आपण ओबीसी चेहरा आहोत. पण jitendra awhad यांना कदाचित या गोष्टीची कल्पनाच नाहीये की मुंबऱ्याच्या पलीकडे यांचं काहीही अस्तित्व नाही. हे स्वतःला कितीही पुरोगामी म्हणवत असले, ओबीसी चेहरा म्हणवत असले तरी देखील jitendra awhad यांची जी करणी आहे, यांची जी कार्यपद्धती आहे ती अनेकांना रुचत नाही किंवा बहुतेकांना अजिबातच आवडत नाही. jitendra awhad हे नौटंकी करतात, ढोंग करतात, हे आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नुकतंच बघितलं. हे हातात पेढ्या घालून आले, दगड घेऊन आले, दगडाला पाझर फुटतो पण सरकारच्या मनाला हृदयाला पाझर फुटत नाही असं विधान केलेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न होतोय म्हणून मी या बेड्या घालून आलेलो आहे असं विधान केलेलं आहे. आणि अशी स्टंटबाजी करून तुम्हाला पक्ष वाढवता येत नाही. आणि कदाचित हे शरद पवार यांना चांगलंच माहीत आहे, त्यामुळे jitendra awhad यांनी ही अपेक्षा सोडून द्यावी की जयंत पाटील हे शरद पवारांना सोडून गेल्यानंतर शरद पवार साहेब आपल्याला पक्षाचा प्रदेशाध्यक्ष करतील असं म्हणणं अजिबातच शक्य नाहीये. तेव्हा स्वयंघोषित मानस पुत्राने आपल्या स्वप्नांना थोडा आवर घालावा. ह्या दिवा स्वप्नांचं भवितव्य काही नाही. जयंत पाटील खरंच शरद पवार यांची साथ सोडणार का अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. कारण नुकतंच जयंत पाटील यांनी एक विधान केलेलं आहे की बाबा माझ्याकडून काही अपेक्षा करू नका, आपल्याच्यानं काहीही होणार नाही. आता हे असं बोलल्यानंतर अनेक जण म्हणू लागलेले आहेत की ऑलरेडी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अत्यवस्थ आणि त्या जयंत पाटील अस्वस्थ, अशी अवस्था यांची झालेली आहे. आता जयंत पाटील यांनी जेव्हा हे विधान केलं तेव्हा पत्रकारांनी jitendra awhad यांना प्रश्न केला की जयंत पाटील जे बोललेले आहेत की माझ्याकडे अपेक्षा करू नका, आता आपल्या हातात काही राहिलेलं नाहीये बाबा, यावर तुमचं काय मत आहे? सुरुवातीला तर ते बोलले याच्या ह्याच या प्रश्नाची उत्तर मी देत नसतो, पण पत्रकारांनी पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारल्यावर ते बोलले की अहो, शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये जे आंदोलन लोकांनी तिथल्या केलेलं होतं त्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे नेते सामील होते. मात्र आता शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण होण्याच्या याच्यात आहे, टप्प्यामध्ये आहे आणि आता आंदोलन त्या बाबतीमध्ये जे होणार आहे त्या बाबतीत लोकांची निरसता समोर आलेली आहे आणि म्हणून कदाचित त्या अनुषंगाने जयंत पाटील यांनी असं विधान केलेलं असावं. तर परिस्थिती अशी आहे मित्रांनो की खरंच शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो करायचाच, तो निर्माण व्हायलाच पाहिजे हे devendra fadanvis यांनी आता मनावर घेतलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून पावलं टाकायला सुरुवात झालेली आहे आणि शक्तीपीठ महामार्गाचं काम चालू झालेलं आहे. शक्तीपीठ महामार्ग होऊ नये यासाठी kolhapur आणि त्या पट्ट्यातल्या काही लोकांनी आंदोलनं केली होती, ज्यामध्ये शाहू महाराज सुद्धा होते, संभाजी महाराज सुद्धा होते, या सगळ्यांची तिथे भाषणं सुद्धा झालेली आहे. ठाकरे गटाने सुद्धा विरोध दर्शवलाच होता, तो तर त्यांचा नैतिक अधिकार आहे. कुठलंही विकासाचं काम जर होणार असेल तर त्यामध्ये अडकाठी आणणं आणि आपण म्हणतो ना मांजर आडवं जाणं, अशुभ प्रकार करणं, अपशकुन करणं, तसले प्रकार यांच्यातर्फे नेहमीच होत असतात, त्यात काही वेगळं नाहीये. मात्र आता या सगळ्या विरोधाला झुगारून devendra fadanvis यांनी पुन्हा एकदा शक्तीपीठ महामार्गाच्या निर्माणाचा मार्ग मोकळा केलेला आहे. याच्या टेक्निकल गोष्टी बऱ्याच आहे, यामध्ये अडचणी आणि अडथळे सुद्धा अनंत आहे. मात्र या सगळ्यांवर मात करून शक्तीपीठ महामार्ग नक्कीच निर्माण होईल यात शंका नाही. या बाबतीतली एक सविस्तर माहिती, सविस्तर वृत्तांत आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त जयंत पाटील या विषयावर बोलूया. तर जयंत पाटील यांनी खरंच या शक्तीपीठ महामार्गाच्या अनुषंगानं हे विधान केलेलं आहे की जयंत पाटील मनापासून अस्वस्थ झालेले आहे. याची कारणं आता खूप आहेत मित्रांनो, कारण नुकतंच गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलं की जयंत पाटील यांनी जत sangli त्या भागातला एक सहकारी साखर कारखाना आहे जो जवळपास दोनशे सत्तावीस एकरमध्ये पसरलेला आहे. तो साखर कारखाना कवडी मोल भावामध्ये विकत घेण्याचा प्रयत्न केला. आता ही पवार कुटुंबाची मोडस ऑपरेंडी आहे. एखादा कारखाना बघायचा, तो कारखाना आजही करायचा, तो खिळखिळा करून टाकायचा आणि मग तो कारखाना आणि त्या कारखान्याची जी शेकडो एकर जमीन आहे ती कवडी मोल भावामध्ये विकत घ्यायची. ही यांची मोडस ऑपरेंडी जयंत पाटील पाटलांनी सुद्धा वापरलेली आहे. या अगोदर एक कारखाना त्यांनी असाच घेतलेला आहे, हा आता दुसरा कारखाना त्यांना घ्यायचा होता. मात्र devendra fadanvis यांनी टॅक्स आणली ह्या त्यांच्या कामावर आणि हे आता होणार नाही. जयंत पाटलांना हा कारखाना असा नियंत्रित करता येणार नाही हे स्पष्ट झाले का? त्यामुळे शरद पवार यांच्या गटामध्ये आता आपलं काहीही भवितव्य नाही हे आता कदाचित पाटलांच्या लक्षात आलेलं असावं. असंही जयंत पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या नंतर खूप धडाडीने कामाला लागलेले होते पक्षवाढीसाठी, मात्र विधानसभेमध्ये यांच्या पक्षाला जे अपयश आलेलं आहे त्याचं सगळं खापर एकट्या जयंत पाटलांवर फोडण्यात आलेलं आहे. मध्ये jitendra awhad असोत किंवा याचे अन्य नेते असो, या सगळ्यांनी मिळून फक्त आणि फक्त जयंत पाटलांनाच टार्गेट केलेलं आहे. या लोकांना स्वतःच्या चुका अजिबातच दिसत नाहीत. jitendra awhad यांनी अनंत खरमुसे यांना जी मारहाण केलेली आहे त्यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळलेली आहे हे यांच्या लक्षात येत नाही का? मेहबूब शेख सारखा एक यांचा उमेदवार ज्याच्यावर sambhajinagar च्या न्यायालयामध्ये खटला चालू होता, याच्यावर बलात्काराचा आरोप होता, गुन्हा दाखल होता, अशा लोकांना तुम्ही उमेदवार बनवता. तुकडे तुकडे गँगचा तो फहाद जो स्वरा भास्करचा नवरा आहे, त्या तुकडे तुकडे गँगच्या या मेंबरला तुम्ही तुमच्या पक्षाचा राष्ट्रीय युवक अध्यक्ष बनवता आणि लोकांकडून अपेक्षा करता की त्यांनी तुम्हाला मतदान करावं, का करावं? या अशा गोष्टी केल्यामुळे यांचा पक्ष रसातळाला गेलाय. मात्र यांनी खापर फोडलेलं आहे ते जयंत पाटील यांच्यावर आणि त्यामुळेच जयंत पाटील हे अस्वस्थ झाले आणि या अस्वस्थतेतूनच, याच वैफल्यातून त्यांनी असं विधान केलेलं असावं की आता माझ्याकडून काही अपेक्षा करू नका, माझ्याच्यानं काही होत नाही बाबा, मी पक्षवाढीसाठी आता उपयोगी नाही, असं जयंत पाटील यांना कदाचित या विधानातून सुचवायचं आहे. मात्र हा निरोप त्या पद्धतीने पक्षातल्या लोकांपर्यंत पोहोचेल का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. खरं तर याच्या पक्षामध्ये कोणी काहीही बोलो त्याचा काहीही परिणाम होत नसतो. शेवटी यांचे पक्षश्रेष्ठी पक्षाध्यक्ष म्हणजे वीस आमदार सुद्धा ज्यांचे नाहीत, दहाच आमदार आणि आठच खासदार महाराष्ट्रात असलेला यांचा पक्ष आणि या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजेच शरद पवार साहेब. आता हे कसे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते म्हणजे ठीक आहे, शरद पवार साहेबांना तुम्ही राष्ट्रीय नेते म्हणा एक वेळ, काय हरकत नाही, त्यांनी मोठी मोठी पदं भूषवलेली आहेत केंद्र सरकारमध्ये, तुम्ही त्यांना राष्ट्र राष्ट्रीय स्तरावरचे नेते म्हणू शकता, पण पक्षाला तुम्ही राष्ट्रीय पक्ष कसा काय म्हणू शकता? मुळात ती जी नियुक्ती करण्यात आली ज्या फहादची, तुकडे तुकडे गँगच्या राष्ट्रीय युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अशी, अहो तुमचा पक्षच राष्ट्रीय नाहीये, मग राष्ट्रीय अध्यक्ष कसे काय बनतात या पक्षाची? ही कमाल आहे. म्हणजे हे तसंच झालं ना ज्याप्रमाणे supriya sule चेन्नईच्या प्राईम पॉईंट फाउंडेशन या प्रायव्हेट एन जी ओ कडून संसदरत्न पुरस्कार विकत घेतात, तसं हे स्वतःच स्वतःच्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून घोषित करायला लागलेले आहेत.
मात्र हा खोडसाळपणा लोकांच्या लक्षात येत नाही अशी जर यांची गोड गैरसमजूत असेल तर या गोड गैरसमजुतीतून यांनी लवकरात लवकर बाहेर पडणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आठ खासदाराच्या ऐवजी आता शून्य खासदार होतील आणि दहा आमदारांच्या ऐवजी शून्य आमदार व्हायला वेळ लागणार नाही. जयंत पाटील यांच्यासारखा नेता शरद पवार यांची साथ सोडून जाणं ही कंट्रोल न होणारी डॅमेज परिस्थिती आहे. हे डॅमेज कंट्रोल होणार नाही, हे परवडण्यासारखं नाहीये. मात्र आता परिस्थितीच तशी निर्माण होत चाललेली आहे की कुठल्याही क्षणी जयंत पाटील शरद पवार यांच्या सो कॉल्ड राष्ट्रीय पक्षाला सोडचिठ्ठी देऊ शकतात. मित्रांनो, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. असेच रंजक व्हिडिओ बघण्यासाठी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. महाप्रपंचाची वेबसाईट आपण लवकरच तुमच्यासमोर आणणार आहोत, त्याचं काम चालू झालेलं आहे. प्रपंच परिवाराचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. उपक्रम राबवायला सुरुवात झालेली आहे. ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, तरुणांच्या आणि आपल्या परिवारातल्या बंधू भगिनींसाठी रोजगाराचे उपक्रम आपण राबवतोय एक्सक्लुझिव्हली फक्त आणि फक्त प्रपंच परिवारासाठीच. जे प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत आपण फक्त त्यांच्या पुरतेच हे उपक्रम राबवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य बना. हे सगळं राबवण्यासाठी, ही यंत्रणा उभी करण्यासाठी, ही यंत्रणा सुरळीत चालवण्यासाठी आपल्याला पाठबळ असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे हे सगळं आपल्याला व्यवस्थित करता येईल. ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी नंतर सदस्य नोंदणीसाठी शुल्क भरण्याची गरज नाही, ते ऑलरेडी आपले मेंबर म्हणून आपण गृहीत धरले. मात्र जे नव्याने सदस्य होणार आहेत त्यांच्याकडून आपण ऐच्छिक शुल्क घेत आहोत, ऐच्छिक वर्गणी घेत आहोत. ज्याला जे वाटेल, जी इच्छा असेल ती इच्छा, त्यानुसार तुम्ही नोंदणी करू शकता. ते तुमच्या मनाप्रमाणे शुल्क दे. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा नंबर सेव्ह करून घ्या. या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवर आम्ही तुम्हाला परिवाराचे सगळे उपक्रम आणि नोंदणी याबद्दलची सविस्तर माहिती पुरवू. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा नंबर लक्षात असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्री.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.